बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. संसदेच्या कामकाजाच्या सहाव्या दिवशी काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी लोकसभेतील विरोधी पक्षनेते म्हणून पहिले भाषण केलं. यावेळी त्यांनी भाजप सरकार, अल्पसंख्याक, नीट वाद आणि अग्निपथ योजना या मुद्द्यांवरून केंद्र सरकारवर निशाणा साधला. आता लोकसभा अध्यक्षांच्या आदेशानुसार राहुल यांच्या विधानातील हे सर्व उतारे संसदेच्या रेकॉर्डमधून काढून टाकण्यात आलेत. काढलेल्या उतार्यात हिंदू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजप, RSS यांच्यावर केलेल्या टिप्पण्यांचाही समावेश आहे. मंगळवारी संसदेत पोहोचल्यावर राहुल गांधींना हे सांगण्यात आलं तेव्हा ते म्हणाले,
मोदी जी की दुनिया में सच्चाई एक्सपंज हो सकती है, मगर रियलिटी में सच्चाई एक्सपंज नहीं हो सकती है. जो मैंने कहा था, जो मैंने कहना था, मैंने कह दिया, वो सच्चाई है. और एक्सपंज करें, जितना करना है करें, सच्चाई सच्चाई होती है.
विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी 20हून अधिक मुद्द्यांवरून मोदी सरकार आणि भाजपवर निशाणा साधला. त्यांनी हिंदू, अग्निवीर, शेतकरी, मणिपूर, NET, बेरोजगारी, नोटाबंदी, GST, MSP, हिंसाचार, भीती, धर्म, अयोध्या, गुजरात, जम्मू काश्मीर, लडाख, अदानी अंबानी, पंतप्रधान आणि सभापती यांच्यावर चर्चा केली. 90 मिनिटांच्या भाषणाला संविधानाची प्रत दाखवून सुरुवात केली. महायुती सरकारने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी राज्यातील बहुतांश नोंदणी केंद्राबाहेर महिलांची तोबा गर्दी उसळली आहे. त्यात अमरावती आणि सोलापुरातील केंद्रांवर एजंटकडून या प्रकरणी 700 ते 800 रुपये घेऊन महिलांची लूट केली जात असल्याची बाब उजेडात आली आहे. दरम्यान माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी मंगळवारी विधानसभेत बोलताना या योजनेच्या नोंदणीसाठी सरकारने ठेवलेली 15 जुलैची अट रद्दबातल करण्याची मागणी केली आहे. अमरावतीच्या वरुड तालुक्यातील सावंगी येथील तलाठी कार्यालयात लाडकी बहीण योजनेसाठी महिलांची आर्थिक लूट केली जात असल्याचं समोर आलंय. यासंबंधीचा एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालाय. सोलापुरातही महिलांनी या योजनेसाठी आवश्यक दाखले मिळवण्यासाठी सुविधा केंद्रांवर मोठी गर्दी केली आहे. त्यामुळं या ठिकाणी एजंटांकडून महिलांकडून दाखले घेण्यासाठी 700 ते 800 रुपये घेतले जात आहेत. दुसरीकडं माजी मुख्यमंत्री तथा काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी विधानसभेत लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीसाठी ठेवण्यात आलेली 15 जुलैची अंतिम मुदत रद्दबातल करण्याची मागणी केली आहे. ते म्हणाले की यंदाच्या अर्थसंकल्पात शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. महिलांना मदत दिली पाहिजे, त्यात कुणाचंही दुमत नाही. पण या योजनेसाठी नोंदणी करण्यासाठी 15 जुलै ही अंतिम तारीख निश्चित करण्यात आली आहे. त्यामुळं राज्यभरातील नोंदणी केंद्रांमध्ये प्रचंड मोठी गर्दी झाली आहे. काही ठिकाणी तर चेंगराचेंगरी होईल एवढी मोठी गर्दी दिसतीये. काही ठिकाणी तर उन्हात उभं राहिल्यामुळं भोवळ येण्याच्याही घटना घडल्यात असं ते म्हणाले.
विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी विधान परिषदेच्या सभागृहात भारतीय जनता पक्षाचे आमदार प्रसाद लाड यांना शिवीगाळ केली होती. त्यानंतर त्यांच्यावर कारवाई करण्यात आली असून अंबादास दानवे यांना 5 दिवसांसाठी निलंबित करण्यात आलंय. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी याची घोषणा केली. त्यानंतर विरोधकांनी सभागृहात गोंधळ करत राज्य शासन आणि सभापती विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी लोकसभेत हिंदू धर्मातील नागरिकांविषयी काढलेल्या अपशब्दाचा मुद्दा विधान परिषदेमध्ये गाजला होता. या सभागृहात निषेध ठराव घेण्याची मागणी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं करण्यात आली होती. याविषयी बोलताना विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी भाजप नेते प्रसाद लाड यांना शिवीगाळ केली. तसंच दानवे यांनी राजीनामा देऊन सर्वांची माफी मागावी अशी मागणी देखील लाड यांनी केली होती. आज सभागृहाच्या पायऱ्यांवरही लाड यांनी आंदोलन केलं होतं. विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सोमवारी सभागृहात वापरलेल्या आपल्या आक्षेपार्ह विधानाचं समर्थन केलंय. मी समोरच्यांचं काहीही सहन करणार नाही. मी शिवसैनिक असून त्याच बाण्यानं उत्तर दिलं असं ते म्हणाले होते. उद्धव ठाकरे यांच्या गटाच्या वतीनं देखील दानवे यांची बाजू घेत त्यांचं समर्थन करण्यात आलं होतं. विधान परिषद सभापती निवडीबाबत मोठी बातमी समोर येते. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर ही निवड होईल अशी माहिती सूत्रांकडून मिळत आहे. सभापतीपदाच्या उमेदवारीवर भाजप ठाम असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान सभापती निवडीबाबत मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा करावी लागते आणि त्यानंतर निर्णय घ्यावा लागतो. भाजपकडून सभापती पदासाठी प्रवीण दरेकर, राम शिंदे आणि निरंजन डावखरे यांच्या नावाची चर्चा होतीये. मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर सभापती पदाची निवडणूक होणार आहे. अजित पवार गटाला केंद्रीय निवडणूक आयोगाकडून मूळ राष्ट्रवादी पक्ष म्हणून अद्याप मान्यता न मिळाल्यानं आणि माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांना अपात्र ठरवण्यासाठीची याचिका प्रलंबित असल्यानं विधान परिषद सभापती पदाची निवडणूक रखडली आहे. विधान परिषदेचे सभापतीपद अजित पवार गटाबरोबर असलेल्या रामराजे नाईक निंबाळकरांना देण्याचं आश्वासन भाजपनं दिलंय. मात्र सरकार सभापतीपदाची निवडणूक जाहीर करत नसल्यानं अजित पवार गटात अस्वस्थता आहे. काही दिवसांपूर्वी नागपुरात बोलताना भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधान परिषदेत भारतीय जनता पार्टीचा सभापती असावा असं वक्तव्य केलं होतं. विधान परिषदेत भारतीय जनता पार्टीचा सभापती असावा यासाठी महायुतीतील 11 घटक पक्षांची चर्चा करावी लागते. सर्वांशी चर्चा करून एकत्रित निर्णय घेऊ असं चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले होते.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून रान पेटवणाऱ्या मनोज जरांगे पाटलांच्या अंतरवाली सराटी स्थित घरावर सोमवारी रात्री एका अज्ञात ड्रोनने घिरट्या घातल्या. यामुळे मनोज जरांगे यांची टेहाळणी केली जात असल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. आंतरवालीच्या गावकऱ्यांनी या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल केली आहे. मनोज जरांगे पाटील सध्या आंतरवाली सराटीच्या सरपंचांच्या घरी मुक्कामी आहेत. सोमवारी मध्यरात्री त्यांचा मुक्काम असलेल्या घरावर एक ड्रोन घिरट्या घालत असल्याचं दिसून आलं. मनोज जरांगे यांनी स्वतः गच्चीवर जाऊन या ड्रोनची पाहणी केली. त्यानंतर ग्रामस्थांशी चर्चाही केली. या प्रकरणी आंतरवाली सराटीचे सरपंच तथा गावकऱ्यांनी पोलिसांकडे तोंडी तक्रार दाखल केली आहे. त्यामुळे पोलीस आज घटनास्थळी जाऊन पाहणी करणार आहेत. उल्लेखनीय बाब म्हणजे 4 दिवसांपूर्वी अशाच एका ड्रोनने आंतरवालीवर घिरट्या घातल्या होत्या. तत्पूर्वी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जायकवाडी धरण परिसरातही ड्रोन संशयितरित्या फिरताना आढळलं होतं. जालना जिल्ह्यातील आंतरवाली सराटी हे गावही याच धरणाच्या पट्ट्यात येतं. त्यामुळे जायकवाडी परिसरात फिरणारं ड्रोन आणि आंतरवाली सराटीत आढळलेलं ड्रोन एकच आहे का, असा सवाल उपस्थित केला जातोय. गेल्या 2-3 दिवसांपासून प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या विविध माध्यमातून ते मनोज जरांगे पाटील, त्यांचे सल्लागार, समर्थक आणि आरक्षणाचे अभ्यासक यांना आरक्षण विषयावर लाईव्ह चर्चा करण्याचं जाहीर आव्हान करतायत. तसंच जनतेला खोटी माहिती देत आहेत, ते त्यांनी थांबवावं आणि त्यांनी लाईव्ह चर्चा करण्यासाठी तयार राहावं. स्थळ, वेळ त्यांनी कळवावी. मी त्यांचं आव्हान स्वीकारलंय. दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या, अशी माहिती संभाजी ब्रिगेडचे राज्य प्रवक्ता तथा मराठा आरक्षणाचे अभ्यासक डॉक्टर शिवानंद भानुसे यांनी सोमवारी जाहीर केला. पुढे बोलताना डॉक्टर भानुसे म्हणाले की प्राध्यापक हाके हे फार मोठे अभ्यासक, विचारवंत असल्याचं भासवत आहेत आणि जनतेला खोटी आणि चुकीची माहिती देत आहेत, जनतेची दिशाभूल करतायत. तसंच मराठा आरक्षणासाठी संघर्ष करणारे मनोज जरांगे आणि सल्लागार अभ्यासकांनाही लाईव्ह चर्चा करा असं आव्हान करतायत. संविधानाचा आणि आरक्षणाचा अभ्यासक आहे या नात्याने प्राध्यापक लक्ष्मण हाके यांचे चॅलेंज स्वीकारायला मी तयार आहे. त्यांनी केव्हाही, कुठेही, कुठल्याही चॅनेलवर किंवा इतर ठिकाणी या विषयावर लाईव्ह चर्चा करावी. जनतेलाही कळेल खरं काय आणि खोटं काय. दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाऊ द्या. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी सोमवारी भाजपने राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांच्यासह आपल्या कोट्यातील 5, शिंदे सेनेनं 2 तर काँग्रेसने एका उमेदवाराचं नाव जाहीर केलं. आता अजित पवार गटाकडून एक नाव जाहीर होण्याची प्रतीक्षा आहे. 2 जुलै रोजी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. विधानसभा सदस्यांच्या मतदानातून ही निवड होईल. त्यामुळं आमदार संख्येनुसार युतीचे 8 तर आघाडीचे 3 आमदार निवडून येऊ शकतात.
महायुती भाजप 5, शिंदेसेना 3 तर अजित पवार गट 2 असा कोटा ठरलाय. तर मावियात काँग्रेस, उद्धव सेना आणि शरद पवार गटाला प्रत्येकी एक जागा मिळेल. यापैकी काँग्रेसने उमेदवार जाहीर केला. आता उद्धव सेना आणि शरद पवार गटाचे उमेदवारही मंगळवारी जाहीर होतील. 2014 विधानसभा आणि 2019च्या लोकसभेत पराभूत झाल्यानंतरही भाजपने पंकजांचं पुनर्वसन केलं. खरं तर देवेंद्र फडणवीस यांनी पंकजांच्या नावाची राज्यसभेसाठी शिफारस करून त्यांना केंद्रीय राजकारणातच अडकवण्याची खेळी केली होती. पण नेतृत्वाने त्यांना आमदारकी देऊन राज्याच्या राजकारणातच राहतील असा संदेश दिलाय. शिंदे सेनेच्या वतीनं आपल्या कोट्यातील 2 जागांसाठी भावना गवळी आणि कृपाल तुमानेंची उमेदवारी जाहीर झाली. 5 वेळच्या खासदार गवळी, 2 वेळचे खासदार तुमाने यांना निष्क्रिय ठरवत भाजपने लोकसभेत या दोघांचीही तिकीटं कापण्यासाठी एकनाथ शिंदेंवर दबाव टाकला होता. मात्र या दोन्ही मतदारसंघात पर्यायी दिलेले युतीचे उमेदवार पडले आहेत. आता शिंदे सेनेनं भाजपच्या नाकावर टिचून या दोन्ही नेत्यांचे विधान परिषदेवर पुनर्वसन करत नाराजी दूर केली. भावना गवळी या मराठा समाजाच्या असून तुमाने मागासवर्गीय प्रवर्गाचे प्रतिनिधित्व करतात. पुण्यामध्ये झिका विषाणूचे रुग्ण वाढत आहेत. 1 जुलै रोजी 2 गर्भवती महिलांमध्ये विषाणूची पुष्टी झाल्यानं गेल्या 11 दिवसात रुग्णांची संख्या 6 झाली आहे. हे दोन्ही नवीन रुग्ण एरंडवणे इथं आढळून आलेत. 21 जून रोजी पुण्यातील एका डॉक्टरमध्ये झिका विषाणूचा पहिला रुग्ण आढळून आला होता. यानंतर त्यांच्या 15 वर्षाच्या मुलीलाही संसर्ग झाल्याचं आढळून आलं. दोघीही एकाच भागात राहतात जिथे 2 नवीन रुग्ण आढळले आहेत. चाचणी पॉझिटिव्ह आल्यानंतर आरोग्य विभागानं बाधित भागातून अनेक नमुने घेतले. याशिवाय इथं औषधांची फवारणी आणि फॉगिंग केलं जात आहे, जेणेकरून संसर्ग पसरवण्यापासून रोखता येईल. पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर कल्पना बळीवंत यांच्या मते त्यांच्या टीमने 25 नमुने गोळा केले होते. एरंडवणे परिसरातून घेतलेल्या 12 नमुन्यांपैकी 7 गर्भवती महिलांचे होते. त्यापैकी 2 गर्भवती महिलांचे अहवाल पॉझिटिव्ह आढळले. या रुग्णांचा देशात किंवा परदेशात कोणताही प्रवास इतिहास नाही. पथकाने मुंढवा येथून 13 नमुनेही घेतले होते. त्यापैकी एकाही गर्भवती महिलेचा अहवाल पॉझिटिव्ह आला होता. झिका विषाणू हा एडिस डासांमुळे पसरणारा आजार आहे. त्यामध्ये जीव आपल्या पेशींचा वापर करून स्वतःच्या अनेक प्रती बनवतो. या आजाराची अडचण अशी आहे की बहुतेक संक्रमित लोकांना हे माहीत नसतं की त्यांना झिका विषाणूची लागण झाली आहे.